रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग दोनशे चोवीस. तेणे सुखे माझे निवविले अंग, विठ्ठल हे जग देखियले. कवतुके करुणा भाकितसे लाडे, आवडी बोबडे बोलोनिया. मज नाही दशा अंतरी दुःखाची, भावना भेदाची सर्व गेली. तुका म्हणे सुख जाले माझ्या जीवा, रंगलो केशवा तुझ्या रंगे. हे सारे जग विठ्ठल रूप आहे असे मी जाणले आणि या साम्य सुखाने माझे मन शांत झाले आहे. आता मी प्रेमाने, कौतुकाने व लाडाने बोबड्या शब्दात देवाची करुणा भाकीत आहे. आता माझ्या अंतःकरणात दुःखाची अवस्था राहिली नाही व भेदाची भावना तर समूळ नष्ट झाली आहे. तुकाराम महाराज म्हणतात, केशवा, माझ्या अंतःकरणाला फार सुख वाटत आहे आणि मी तुझ्या भक्तीच्या रंगात रंगून गेलो आहे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.